किमान आता तरी नैतिकता दाखवून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा आमदार संदीप क्षीरसागर पुन्हा कडाडले मस्ताजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील चार्जशीटमधून जे समोर आले तेच आम्ही आधीपासून बोलत होतो संतोष अण्णा देशमुख प्रकरणामध्ये मुख्य मास्टर माइंड आणि सूत्रधार वाल्मिक कराडच आहे धनंजय मुंडे म्हणतात वाल्मिकी कराड माझा निकटवर्ती आहे निकटवर्ती आहे म्हणजे सगळे अधिकार त्याला दिले आहेत का घटनाक्रम बघितला तर खुलेला कराडने फोन कधी के केला हे सगळं समोर आलं आहे त्यामुळे मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड समोर आला आहे परिणामी आता तरी नैतिकता दाखवून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा असे म्हणत शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी जोरदार घणाघात केला आहे सभागृहामध्ये विषय झाल्यानंतर जे कोणी आरोपी असेल त्याला शिक्षा दिली जाईल असं सरकारकडून सांगितलं गेलं आहे वाल्मिक कराड एवढा मोठा माणूस नाही की त्याचा गुन्हा दाखल करायला चोवीस तास लावले संरक्षण देण्याचा त्याचा प्रयत्न आहे महादेव मुंडे या प्रकरणातसुद्धा न्याय मिळावा असं आता सगळ्यांना वाटत आहे त्यामुळे ज्ञानेश्वरी मुंडेसुद्धा आंदोलनाला बसले आहेत त्यांनासुद्धा वाटतं त्या या प्रकरणातील आरोपींना शिक्षा मिळायला हवी पोलीस अधिकाऱ्यांचे सीडीआर आर समोर आणले तर सगळेच आणखीन अजून काही समोर येईल वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल होणे यासाठी कोण प्रयत्न करत होतं कोण दबाव टाकत होतं हे सुद्धा समोर येईल असं आमदार संदीप क्षीरसागर यांनी म्हटलं आहे हे बघा पहिल्यांदा मागच्या नागपूर अधिवेशनमध्ये ही सर्व गोष्टी माझ्या सहित सर्व आमदारांनी तिथं मांडली मांडल्यानंतर असं सुद्धा बोलण्यात आलं की कुठंतरी राजकारण करण्यात आलं आहे आम्ही तेव्हाही सांगितले की जर आम्ही कुणी राजकारण करत असलो तर आमच्यावरती गुन्हे दाखल करा पण आम्ही जी वस्तुस्थिती ज्या जिल्ह्यामध्ये झाली होती किंवा लोकांनी आम्हाला सांगितली होती संतोषांना देशमुख कुटुंबाने आम्हाला जे काही सांगितलं होतं ती पूर्णपणे मांडली आणि ती चार्जशीटमध्ये तपासामध्ये तशीच आलेली आहे म्हणजे घटनाक्रम जर तुम्ही बघितला तर तो घटनाक्रमप्रमाणे की वाल्मिक कराडनी कधी आ, फोन केला भुलेला कधी भेटायला लावलं चाटेला आणि त्यांची आठ तारखेला शेवटची बैठक होऊन आणि नंतर मग त्यांनी ही पूर्णपणे हे काय गुन्हा झाला आहे म्हणजे संतोषांना देशमुख सोबतचा हा समोर आलेला आणि आम्ही सांगत होतो की यांचा मास्टर माइंड हे वाल्मिक कराडे आणि सरकारनी पण त्यांची दखल घेतलेली आहे प्रशासनाने जी काही सीआयडीची चौकशी लावली त्या चौकशीमध्ये मास्टर माइंड पुढे आलेले आणि त्यांच्यावरती मुख्य आरोपी म्हणून गुन्हा दाखल झाला नाही मी वकिलांसोबत बोललेलो आहे मकोकामध्ये येणं म्हणजेच त्याच्यावरती गुन्हा दाखल मुख्य आरोपी म्हणजेच त्यांच्यावरती तीनशे दोन हा गुन्हा दाखल झालेला हे बघा सभागृहामध्ये हा विषय झाल्यानंतर मुख्यमंत्री साहेब अजितदा आश्वासन दिलं होतं की जे कोणी आरोपी असतील त्याच्यामध्ये त्यांना शिक्षा होईल आणि प्रामाणिकपणे असंही बोललं पाहिजे मी विरोधी भागावरचा आमदार आहे आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे प्रशासनाने त्याची दखल घेतली त्यावेळेसचे एसपी तिथं बदलले तिथं एक्शन झाली त्र्याऐंशी दिवसामध्ये ही चार्जशीट दाखल झाली आणि ज्या पद्धतीने तपासाचा जो वेग आहे तो फास्ट वरती चालू आहे निश्चितपणे या तपासामध्ये जे वकिलांशी चर्चा करतो किंवा या प्रशासनामधले चौकशी अधिकारी त्यांची जी आम्ही बघतोय तर लवकरात लवकर ह्या गुन्हेगारांना वाल्मिकांना कराडला ही फाशी होणारच राजीनामा हे पण पर... आपण जर मीडिया म्हणून जर बघत असाल तर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही पहिल्यांदा ही अशी गोष्ट होती की सभागृहामध्ये सर्वच पक्षाचे आमदार ह्याच्यावरती बोलतात आणि बोलल्यानंतर सरकार ह्याची दखल घेते आणि ते स्वतःच म्हणतात की वाल्मिक कराड हे माझ्या निकटवरती बल वाल्मिक कराड एवढा मोठा माणूस नाहीये की गुन्हा झाल्यानंतर सुद्धा की एवढं त्याला त्यावेळेस प्रशासन एवढी मदत करत होती की बारा तास त्याला थांबवलं गुन्हा नोंद करण्यासाठी आणि जी काही व्हीआयपी एंट्रीने ते सरेंडर झाले बाकीच्या गोष्टी ह्या निदर्शनात आल्यानंतर पब्लिक रस्त्यावर उतरल्यानंतर सरकारने पण त्याची दखल आहे आणि आम्ही आज सुद्धा ठाम आहे की या विषयावरती धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकता दाखवी आणि राजीनामा द्यावा त्यांनी जर मूळ प्रकरण जर बघितलं आणि एक अजून एक महत्वाचा विषय आहे की त्यावेळेसचे जे पोलीस प्रशासन मधले एसपीए डीवाय एस पी ए किंवा त्या पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबलपासून जे काही लोक आहेत त्यांचे जर सीडीआर जर महाराष्ट्रासमोर आणले वाल्मिक कराड काही एवढा मोठा नाही मग कशामुळं प्रशासन त्याचं एवढं ऐकत होतं आणि हे सीडीआर जर पुढे आणले तर वरतून कोण त्यांच्यावरती दबाव टाकत होतं ही गोष्ट लक्षात येईल म्हणून सुद्धा आम्ही आज सुद्धा ह्याच्यावरती आहे की त्यांनी राजीनामा हा दिला पाहिजे बघा या संदर्भात सर्वच कुणीतरी बोलतात ते त्यांच्याकडे काहीतरी विषय त्यांना समजला असेल पण माझ्या कानावरती काही विषय आलेले नाही ब्युरो रिपोर्ट एसीएन मराठी मुंबई